नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की तुमच्या जन्मतारखेवरून कळतो तुमचा स्वभाव, तुमचं भवितव्य आणि तुमचं भाग्य. आज आपण बघणार आहोत की ज्यांचा भाग्यांक 1 आहे, म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म 1 तारखेला, 10 तारखेला, 19 तारखेला किंवा 28 तारखेला झालेला आहे, अशा सर्व व्यक्तींचा जो शुभांक आहे मित्रांनो तो 1 असतो. आणि ज्या व्यक्तींचा शुभांक 1 असतो तर त्या व्यक्ती कसा असतात किंवा त्यांचा स्वभाव कसा असतो किंवा त्यांचं भाग्य काय असतं. एक शुभांक असलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या आयुष्यात किंवा त्यांच्या चांगल्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्यांच्या वाईट गोष्टी कोणत्या आहेत हे पण आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, आपण जाणून घेऊया की ज्यांचा शुभांक 1 आहे, म्हणजे ज्यांचा जन्म 1 तारखेला झालेला आहे, 10 तारखेला झालेला आहे, 19 तारखेला झालेला आहे, 28 तारखेला झालेला आहे, अशा सर्व व्यक्तींचा स्वभाव कसा असतो. तर ह्या ज्या व्यक्ती असतात मंडळी, तर ह्या ज्या आहेत यांची प्रचंड इच्छाशक्ती असते, स्वतंत्र व्यक्तिमत्वाची ही लोक असतात आणि कोणत्याही क्षेत्रात किंवा कुठल्याही समाजामध्ये, म्हणजे कुठेही एखाद्या कामा किंवा कुठल्याही एखादी शाखेमध्ये ते काम करत असतील तर हे लोक त्यामध्ये यशस्वी होतात आणि तेथे आपल्या कार्याचा ठसा उमटत असतात. हा एक भाग्यांक असलेली जी व्यक्ती असतात का त्या इतरांवर वर्चस्व गाजवणारे असतात, इतरांवर अधिकार गाजवण्यात त्यांना एकदम धन्यता किंवा समाधान लाभत असतं. आणि अशा ह्या महत्त्वाकांक्षी असलेल्या व्यक्ती ज्या असतात त्या ज्या कुठेही नेतृत्व गुण त्यांच्यामध्ये असतो. आणि तुम्ही जर बघितलं असेल जगभरामध्ये प्राधान्यक्रमाने तुम्ही बघितलं असेल तर ही एक जो शुभांक असलेली व्यक्ती ही अतिशय काय म्हणतो त्याला यशस्वी झालेली तुम्हाला दिसतील. अतिशय समंजस सुज्ञ असणारे हे लोक सातत्याने काहीतरी नवीन गोष्टी, नवीन उपक्रम आणि नवीन नवीन जे काही प्रयोग असतील ते करत असतात. पण हे ज्या व्यक्तींच्या ज्या गोष्टी ह्या चांगल्या जरी असल्या तर काही गोष्टी या लोकांच्या कार्यामध्ये बाधा आणणाऱ्यासुद्धा असतात. जर आपण थोडासा यांच्या वाईट गोष्टींचा विचार जर केला, ज्यांचा शुभांक 1 आहे, तर अशा व्यक्ती ज्या असतात तर त्यांना सतत कोणाला तरी सूचना देणं किंवा सतत कोणाला तरी काहीतरी सांगत राहणं किंवा लोकांच्या जे कामं असतात इतर लोक आहे त्यांना थोडंसं कमी लेखतात किंवा त्यांच्यामधले जे दोष आहेत ते दोष काढण्याचा त्यांचा हा एक वाईट गोष्ट असतो. तसेच हे एक शुभांक असणारी व्यक्ती ज्या आहेत त्या थोड्याशा आत्मकेंद्रित असतात, स्वार्थी म्हटलं तर, किंवा त्यांना थोडा अभिमान स्वाभिमान ह्या ज्या गोष्टी असतात त्या जास्त असतात, थोडे एनर्जेटिकल, थोडे रागीट पण असतात आणि थोडंसं बघितलं आता एकलकोंडे किंवा अलिप्त अशा स्वभावाचे असतात. त्यांच्या हाताखालचे लोक असतील, मुलं असतील किंवा जे काही कोणी असेल काम करणारी मंडळी असेल त्यांच्या बाबतीत हे अतिशय कडक असतात. तसंच ही मंडळी आपल्या ह्याच्यामध्ये बढायक्या मारण्यामध्ये सुद्धा अतिशय तरबेज असतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इतरांनी त्यांची जर स्तुती केली ह्या गोष्टी त्यांना फार आवडत असतात.
ही एक शुभांक असलेली व्यक्ती, पुन्हा एकदा सांगतो की ज्यांची जन्मतारीख 1 आहे, 10 आहे, 19 आहे किंवा जे 28 आहे, या सगळ्यांचा शुभांक 1 असताना ह्या अशा व्यक्ती कशा असतात, त्यांचा स्वभाव भाग्य आपण आज बघत आहोत. आता काही लोक जे आहेत ही त्यांना म्हणजे यशाची खात्री करण्यासाठी, म्हणजे आपल्याला यश मिळवण्यासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात अशी पण आहेत. आता ही जी लोकं आहेत एक भाग्यांक असलेली, मी सांगितलं का बहुतांश क्षेत्रामध्ये ही लोकं यशस्वी झालेली तुम्हाला दिसतील. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही या लोकांच्या जर बघितलं असेल तर अनेक मोठमोठी लोकं आहेत ज्यांची जन्मतारीख किंवा ज्यांचा शुभांक 1 आहे. त्यामध्ये जर आपण विचार केला तर इंदिरा गांधी त्यांचा 19 नोव्हेंबरला त्यांचा जन्म झालेला आहे. शिवाजी महाराजांचा 19 फेब्रुवारी आहे. लता मंगेशकर 28 सप्टेंबरला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा 28 मेला आहे. किरो जगप्रसिद्ध जो आहे ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा ankshashtraमध्ये भरपूर ज्यांचं फार मोठं नाव आहे असे किरो त्यांचा 1 नोव्हेंबरला आहे. मीना कुमारी आणि त्यांचा 1 ऑगस्टला आहे. असे सुनील गावस्कर यांचा 10 जुलैला आहे. ही सगळी मंडळी ही आहे 1, 1, 10, 19, 28 तारखे हा त्यांचा एक असा शुभांक आहे आणि त्यांचं भाग्य ही मंडळी कशी आहेत हे तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. मंडळी 1 ते 31 ज्या जन्मतारखेपर्यंत ज्या लोकांचं जे भाग्यांक किंवा शुभांक जो असतो त्या लोकांचाही स्वभाव कसा असतो, काय असतो हे आपण क्रमशः बघणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये आपण ज्यांचा शुभांक 2 आहेत, म्हणजे ज्यांचा जन्म 2, 11, 20 आणि 29 तारखेला झालेला आहे त्यांच्याबद्दलचा स्वभाव आणि ते आपण जाणून घेणार आहोत. तो व्हिडिओ तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि मंडळी हा एक शुभांक असलेला ज्यांचं भाग्य कसं आहे किंवा ज्यांचं भवितव्य आणि स्वभाव कसा आहे हे आज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.